Maval लोकसभेत अजित पवारांच्या उपस्थितीत पार पडलेल्या सभेत महायुतीतील खदखद पुन्हा एकदा समोर आली आहे. मतदान काही तासांवर येऊन ठेपलं असताना भाजप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कलगीतुरा रंगलेला दिसून आला. अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळकेंनी दिवसा धनुष्यबाण आणि रात्री मशाल चालवणाऱ्यांची निकालानंतर पोलखोल करणार असल्याचा इशारा दिला. तर भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडेंनी सुरुंग विरोधकांना लावायचा आहे, महायुतीला नाही ना, असा प्रतिप्रश्न शेळकेंना विचारला.
आमचा स्वार्थ एवढाच आहे की आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय, आम्ही महायुतीमध्ये नेते सांगतील ते ऐकतोय की उद्याच्या काळामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला अधिकचं काम करता येईल, अधिकचा न्याय देता येईल. आणि या माध्यमातून उद्याच्या लोकसभेला सामोरे जात असताना अनेकांना आज या ठिकाणून जाहीरपणाने सांगायचंय, दिवसा धनुष्यबाण आणि रात्री कोणी जर मशाल करत असेल तर चार तारखेच्या निकालानंतरनं मशाली समोरचे चेहरे कोण कोण आहेत ते देखील सुनील शेळके जाहीरपणाने सांगणार आहे. जिथं राहायचं तिथं निष्ठेनं राहायचं, जिथं शब्द द्यायचा तो पक्का द्यायचा, हे आमच्या नेत्याकडनं आम्ही देखील शिकलोय.
आता उद्यापासून आपलं गाव सोडायचं, विरोधकांना सुरुंग लावायचं ना, सुनीलांना सुरुंग लावायचं ना, सुरुंग विरोधकांना लावायचं आहे, महायुतीला नाही. म्हणून तीनशे एक्क्याऐंशी प्रत्येक बूथवर बापूसाहेब आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. बापूसाहेब भेगडे, गणेश कानगे, रवी आप्पा भेगडे, दत्ताभाऊ गुंड तालुक्याचं या ठिकाणी काम करतात आहे. आम्ही निर्णय केलाय, चार जूनचा जो विषय आहे त्याच्यावर तर आमचं लक्ष आहेच, पण योग्य वेळी कुणाला कुठं कशा पद्धतीने सांगायचंय उदयजी आम्ही आत्ताच सांगून टाकलं. बापू साहेबांसहित आम्ही सगळे एकत्र बसलो, फोन केले, काम करायचं तर फक्त युतीचंच करायचं, नाही तर तिकडे गेले तर तिकडूनच घर धरा, इकडूनच्या घरामध्ये परत येऊ नका, अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी सांगितलंय. ही आमची ताकद या निमित्ताने तुम्ही निर्माण करून दिली.
यानंतर याच सभेत बोलताना अजित पवारांनी हाच धागा धरला अन गडबड करणाऱ्यांची खैर नाही असा सज्जड दम खालच्या कार्यकर्त्यांना भरला. त्यामुळे पुन्हा एकदा अजित पवारांच्या सभेत महायुतीतील खदखद चव्हाट्यावर आली आहे.
माझी दुसरी एक गोष्ट आहे, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं ताकद आहे. बाकीचे आमचा सुनील असेल, आमचा बापू असेल, आमचा गणेश असेल, बबनराव असतील, इतर सगळे सगळे बाबूराव असतील, बाकीचे सगळे कार्यकर्ते, गणेशप्पा असेल, सगळे काम करतायत. पण खालची टीम जरा गडबड करतीये, त्यामध्ये मला मला हे चालणार नाही. सोशल मीडियाच्या निमित्तानं तुम्ही जे काही करताय, माझं बारकाईनं लक्ष आहे. सुनीलनं तर नुसतं सांगितलं आम्ही बघू, परंतु मी त्याचं कामच करून टाकील. परत माझ्याकडं त्याला फुरसत नाही. आपला उमेदवार महायुतीचा श्रीरंगप्पा बारणे धनुष्यबाण, त्याशिवाय दुसरा काही आपल्या पुढे पर्याय नाही. त्याच्यात शेवटच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गडबड करता कामा नये.